बेस्ट बसच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संपाचं हत्यार उपसलंय आणि त्यांच्या संपाचा आजचा आता तिसरा दिवस आहे. जवळपास 9,000 कंत्राटी कर्मचारी Mumbai मध्ये संपावर गेले, त्यामुळे बेस्टला हा मोठा फटका बसतोय. त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. मागण्या होईपर्यंत कुणीही आगारामध्ये जाऊ नये अशी भूमिका या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे आणि मोठ्या संख्येनं हे कर्मचारी आझाद मैदानामध्ये आता दाखल होतात. Mumbai मध्ये सध्या बेस्ट बसेसच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. विविध डेपोंमधून हे कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच मुंबईकरांवर याचा परिणाम होतोय. बेस्ट बसच्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संपाचं हत्यार उपसलंय. मात्र सर्वात मुख्य मागणी अशी आहे की बेस्टचे जे कायमस्वरूपी कर्मचारी आहेत त्यांना ज्या सोयी सुविधा मिळतात, त्यांच्या पगारात जी वाढ होते तशीच वाढ त्यांच्याही पगारात कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या व्हावी, तसं सोयी सुविधा मिळाव्यात अशी त्यांची मागणी आहे. आज आता संपाचा तिसरा दिवस आहे, त्यामुळे मुंबईकरांवर
अशक्तपणा होतो, हातपाय दुखतात, कंबर दुखती. अमृत लोणी Artho Plus घेतल्यापासून माझे गुडघे दुखणं, मुंग्या वगैरे कमी झाल्यात पायाचे.
आरोग्याचा भरोसा अमृत नोनी Artho Plus.
याचा परिणाम होऊ लागलेला आहे. जवळपास 9,000 बेस्टचे हे कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत जे संपावर गेलेत आणि त्यामुळे बेस्ट बसच्या वाहतुकीवर याचा मोठा परिणाम दिसून येतोय. प्रवाशांचे सध्या हाल होतात. मागण्या मान्य होईपर्यंत कुणीही आगारामध्ये जाऊ नये अशी भूमिका कंत्राटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे आणि कर्मचाऱ्यांचं Mumbai मध्ये आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने आता मैदानामध्ये दाखल होत आहेत.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.